फायनली आम्ही निघालो. ते तुम्हाला आता कळेलच पुढे आम्ही कुठे जाणार आहोत ते. आणि इथे बघा, अवनीने बॅग घेतली आहे, तिलाच हाऊस बॅग घ्यायची. आणि इथे अक्षय आणि माझ्याकडे छोटीशीच बॅग दिली आहे. सो आम्ही आता आता माझ्याकडे साधी छोटीशीच बॅग दिली आहे, बाकी मोठ्या बॅग वगैरे हलकी बॅग माझ्याकडे आहे.
ते पण हलके दिले, हलकी दिले ते पण. आणि सगळे जड बॅग आमच्याकडे. हा इस्त्री.
आता जस्ट आम्ही पोहोचलो ठाणा स्टेशनला आणि आता जाणार आहोत पाच नंबर प्लॅटफॉर्मवरती. आमची जी ट्रेन आहे ती पाच नंबर प्लॅटफॉर्मवरती येणार आहे, तर तिकडे चाललोय आम्ही. फायनली आता हे सगळे जण आहेत जे आमच्यासोबत आता जाणार आहेत पिकनिकला. पिकनिकला म्हणजे आम्ही असं चाललोय जस्ट, ते तुम्हाला कळेलच कुठे जाणार आहोत ते. ही आता भेटते हिच्या आईला, लई दिवसांनी जसं काय भेटलीये. बॅगाच बघा केवढ्या झाल्यात, बॅगाच म्हटलं बघ केवढ्या झाल्यात. हो, किती घाई चालली आता, आमची ट्रेन आली आहे त्याच्यामुळे घाई चालली इकडे चढायची. Bye bye Thane. Finally आमची ट्रेन आलेली आहे आणि या ट्रेनने आता आम्ही जाणार आहोत.
आता यांना मला आता मारायला लागते.
फायनली आम्हाला बसायला सीट्स मिळालेली आहे.
सीट मिळाली नाही, ऍडजस्ट करून बसलोय.
स्लीपरची नाही, स्लीपरची तिकीट आहे पण आम्हाला बसून जावं लागतंय.
हे लोक दरवेळी असंच करतात, तिकिटीचे पैसे घेतात आणि बसायला देत नाहीत लोकांना. माहितीये का, हे असले नालायक माणसं आहेत.
सो आम्ही इकडे झोपलोय, कम्फर्टेबल नाहीये पण तरी पण झोपलोय.
पायावर
लाईट बीट सर्व बंद आहे. आता आलंय पनवेल स्टेशन.
आता ती पनवेल
आत्ताशी पनवेल आलं, अजून खूप टाइम आहे.
किती वाजले?
मम्मी झोपले इथे खालती, इकडे बाल्या आलेला आहे आणि अजिबात जागा नाही इथे कुठे. अक्षय गेला गेला अक्षय. सो आता आम्ही उतरणार आहोत. अवनी झोपलो होतो आणि आता आम्ही आता खेड आलेला आहे. खेडच्या पुढे आम्ही उतरणार आहोत चिपळूणला. सो आता आम्ही उतरणार आहोत. बापरे, काढा ना बॅगा, काय आहे, किती वेळ झाला बॅगच काढतायत. या वरच्या राहिल्यात काढायचे, आता बॅगा काढतायत. मॅडम उठा. अ मॅडम, सकाळ झाली आहे, सकाळ सकाळ झाली सकाळ.
वाजले एवढा लवकर कसं समजलं?
<laughs> आता उतरायची तयारी चालू आहे. हा बघा कसा लपतोय.
आता थंडी असते.
अवनी फुल तयार झाली ना अवनी?
हात दे.
हे काय हे काय काय करते?
थंडी नाही वाजत.
मी आधीच उतरली, ह्यानी मला सांगितलं उतरायला. अवनी अवनी सगळेजण उतरले. सो आता आम्ही उतरून आता चाललेलो आहोत आणि हे बघा खूप खूप थंडी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी जॅकेट घातलेत.
चल माझी बच्चू, माझी आईचा बैल आली पाहिजे माझी बच्चू.
ही बघा, ही तर सगळ्यात भारी तर हीच आहे हिरोईन.
तुला खा खंबाट्यावरती घेऊन
आणि आम्ही आलेलो आहोत चिपळूणला माझ्या मावशीकडे. सो फायनली आम्ही आता इकडे पोहोचलेलो आहोत बालाच्या घरी
दोन मिनिटं झोप इकडे.
पूनमला गुदीला करू.
आणि मला उलट्या झाल्या म्हणून मी आता इथे आडवी पडली आहे.
पूनम तुझ्या आईशीला गुदीला करू मी.
काय
आजी झोप इकडे.
पूनमला गुदीला करू.
ए नको गप्पा बस ना.
अरे जा बी नाही बा, इथं माझा आत्मा आहे. बाबा विषय गंभीर आहे इथं.
एकदम प्राईम का.
इथं विषय ए इथं विषय गंभीर आहे. इथं विषय गंभीर आहे.
ठीक आहे बाई. बाबा माझा आत्मा तुझा, तुझा आत्मा माझ्या त्याला.
काय चाललंय काय याच?
तो बोलतोय मी माझी जागा आहे, मी माझी आत्मा सोडून जातो, मी आल्यावर तिथे झोपणार.
ए लिंबू
कुठं चाललंय कुठं पण?
का दिला
काय बनवलं याला खादीला?
खादी बिदीला ना, इथं माझा आतुर आहे इथं. बाबा
लाव त्याला चुना, लाव ना चुना, लाव ना त्याला.
परत येऊ नका इथं, मी आत्ताच सांगतोय का.
कधी न काम करणारी मुलगी आज काम करतेय. पाहुण्यांचा असर आहे, बाकी काय नाही.
उठले फायनली.
उठली उठली फायनली.
अजून झोप आली.
आता पण झोप आले, पण नाही आता उठायचंय, जायचंय आपल्याला. येतेस ना?
मी नाही जावा तुम्ही.
सो हे आहे बाळ्याचं घर जिथे आम्ही आलोय, म्हणजे माझ्या मावशीचं घर. आणि इथे आम्ही सकाळीच पोचलेलो. सो आम्ही सकाळी साडेपाचला पोचलो कुठे, चिपळूणला. आणि मग त्याच्यानंतर मग आम्हाला इथे सहा वाजले यायला, सहा सव्वा सहाला. आणि खूप काळोख होता, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ शूट करताना आणि रात्रीचं पण ट्रेनमध्ये काळोख होता. हा बघा कसा नाचतोय, एक नंबरचा आगाव आहे हा मुलगा. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी पोचलो आणि मग जे झोपलो ते डायरेक्ट माहिती आहे मला, ते डायरेक्टली सकाळी आत्ता साडे दहा अकरा वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली. हा पण आला, हा सगळ्या ब्लॉगमध्ये येतो आणि माझ्या ब्लॉगची वाट लावतो, व्हिडिओची वाट लावतो.
अरे मी इकडे
हा ह्याला काही कामं नाही आहेत त्याच्यामुळे.
तेली कशी मी नाही लावत, हा लावतो.
बघितलं, मी नाही लावत बोलतो. दोघं पण वेडे आहेत, उगाचच भांडणं करत बसा. ते बघ तू आता मार खाणार, थांब.
मी ना वेळ आहे. ह्याला सांगा.
आधी वेदूला हे पागल सांग आधी.
सो आणि मग आता उठली वगैरे, आंघोळ वगैरे केली. आता अवनीची पण आंघोळ वगैरे.
अरे मी कधीच आंघोळ केलाय. मी तुझ्या पहिले आंघोळ केले, तुझ्या पहिले तुझ्या पहिले आंघोळ केले.
हा ठीक आहे, आता जावा जावा आता, बाय बाय.
बाय बाय. इंट्रो एकदम बेकार होणार आहे.
हा जावा बाहेर, चला जावा, निघा. ऐकत नाहीत अजिबात,
मी ऐकतो.
व्हिडिओ बनवूनच देत नाहीत ही पोरं, नुसती मधी मधी येत आहेत. हे बघा आता सुद्धा सुरुवात आहे यांची.
हॅलो,
आणि मग सकाळी पोहोचलो आम्ही साडे दहा वाजता, सॉरी साडे दहा वाजता मी उठली, नंतर झोपल्याच्या नंतर साडेपाच सहा वाजता झोपलो आणि साडे दहा वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे नाश्ता केला. पोहे होते, मला पोहे आवडत नाही त्याच्यामुळे मी पोहे नाही खाल्लेत. आणि मग आता तयारी वगैरे करणार आणि कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन केला आहे. इकडे बघू काय काय आहे ते एक्सप्लोअर करण्याचा, तुम्हाला दाखवण्याचा. जर तुम्ही कोकणातले नसाल तर आमच्या थ्रू आमचं कोकण पण तुम्ही बघाल. ट्राय करेन जेवढं जाता येईल तेवढं, कारण का जास्त दिवस नाही होत आम्ही, त्याच्यामुळे जेवढं ट्राय होईल तेवढं मी दाखवण्यात तर नक्कीच प्रयत्न करीन.
त्यात मला मी पण आहे.
सो आता बघू जेवून जायचं की जेवणाच्या आधीच जायचं आहे, कारण का आता ऑलरेडी बारा वा बारा असं वाजलेच असतील कमीत कमी. सो आता बघू पुढे आता कसं जायचं ते तुम्हाला मी सांगतेच. इकडे आता पत्त्यांचा गेम चालू आहे, टाइमपास.
सांगितलं तू आपण कुठे आलोय? गावाला.
अजून काय हवंय?
उद्या नाही, उद्या इथं.
अरे बाबा उद्या नाही जायचं रे बाबा.
अरे आपल्याला पाच तारखेला जायचंय. काका आज डान्स करूया बघा, आज आणि उद्या डान्स करायचा आपल्याला छान.
अरे मग एक्स्ट्रा आणले ना.
हा
ठीक आहे, मी तर आपला डान्स परफॉर्म आहे माझा पहिल्यापासूनच.
काय काय
डान्स करण्यासाठी त्यांनी काहीतरी आणलंय एक्स्ट्रा.
आणलंय ना, मग ठीक आहे. मग काय
तीच आपले इंडियन.
हा
आतमधून चांगले आहेत का पण? एक नंबरचे. समजून जा पुढे काय
नाहीतर काकड खाऊन टाकतात अजून काढायला पाहिजे ना भाऊजी.
हे बघा, पेरू काढण्याची प्रक्रिया चालू आहे.
हे ते आण तर सुद्धा राजा घेऊन ये.
ए आतमध्ये चांगले आहेत का?
अगं पिकू शंभर टक्के गोड आहेत ते.
हा
बेल काढले आम्ही.
तू काढले,
म्हणजे अक्षरनी काढले.
अक्षयनी काढले आणि तू दाखवणार.
अरे बाबा काय
एवढे पेरू काढले, एवढे. अरे पाडले सार. तू काय करतोय तू?
काय सारखं काय येत नाही.
नाही तो पेरू काढतोय ना.
काढ काढ काढ.
चालू झाली. हा स्टार्ट करा. सार्थ हरला, राज अवनी हरली, राज जिंकला. परत पण रिटर्न यायचंय. या अवनीचं काहीतरी भलतच.
ए वेदू, होत्याला तू हरले.
हवेले.
खेळता येतं का तुला आधी पहिले? ए माकडा,
असं पण केलं जातं, साईड घे.
असा पण खेळायचा असतो.
आता मी आहे.
ए थांब थांब थांब, अपघात होईल ए.
कशाला येते? जा साईडला इकडं मग.
हा हा
इकडे मर बापरे.
नाही माहिती.
ए, तुम्ही तुम्हाला खेळायला लागले.
हे तुम्ही तनतनदारी खेळा, तनतन.
पार्लर खोललं इकडे.
अरे कोण
आणि आता आम्ही खेळतोय काजू बदाम पिस्ता.
ये, ये इकडे राजू.
ए, तुझं काय रे?
ए, तुझं काय?
काय खेळता तर येत नाही.
काय? तुला पण नाही.
त्याच दिवशी रात्री रात्री आम्ही अ, सगळ्यांनी शेकोटी करायचा प्लॅन केला होता आणि मी जसं की तुम्हाला बोलली होती की मी आम्ही जाणार होतो, बट त्या दिवशी आम्ही कुठेच गेलो नाही, कारण का अ, खूप दमलो होतो. आणि मग नंतर मग अक्षय बोलला की आज राहू देत, आज आपण रेस्ट करूया थोडंसं आणि मग उद्या जाऊयात. मग त्याच्यामुळे मग फक्त रात्री आम्ही गाण्यांच्या भेंड्या, वेगवेगळे खेळ खेळलो, मुलं वेगवेगळे खेळ खेळतो, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि आता इकडे शेकोटी पेटप्याचा प्लॅन चालू होता. अवनी उठ साईडला.
उठायचा काही विषय नाहीये, एकदम बरोबर आहे.
तुम्ही सारखा
मला
एकदम बरोबर आहे.
तुझं काय? तू
अजून लाकडं टाकतो.
ए धर, हे पडलं.
अरे बावळा, आधी पेटू.
घे ना तू, पेटव तर.
काय गाणं लावलंय शंभर टक्के आहे ना.
अच्छा, कागदापासून स्टार्ट होतं का ते असं?
हे बघ, उगाच काहीतरी नॉनसेन्स सारखं बोलू नको.
काय पण आता काय बोलत आहे मी?
हिला खरंच काय बोल काय पण बोलत बसते.
काय पण काय पण.
शेकोटी.
अजून टाक.
थर्टी फर्स्ट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए, अजून आलाय कुठे?
नाता जयंतीच्या हार्दिक खूप शुभेच्छा, नाता जयंतीच्या.
नाताळ जयंतीच्या. नाताळ झाला.
टाक अजून. बोली ना या.
कुठलाही तुम्ही गाणं स्टार्ट करा, कुठलाही.
या नुकावाले.
राज, आता जेवायचे बाळा.
बरोबर.
अरे पण कोण कोणामध्ये आहे?
तुम्ही बोला तर गाणं.
असं काय सगळे एकत्र आहेत.
मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग झालं, याला ना.
नाही, कुठलाही तुम्ही तुम्ही जो सॉन्ग स्टार्ट कराल त्याच्या एंड वरनं गाणं स्टार्ट करू.
टोकियो, टोकियोवर बोला.
पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का.
हो ना, इकडे आहे मी लांब. तुमच्या मधीत काय आहे की जवळ?
काय?